ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भिवापूर नगरपंचायत नगराध्यक्षपदाच्या आरक्षण सोडतीनंतर 7 ऑक्टोबर रोजी भिवापूर ग्रामपंचायत सभागृहामध्ये प्रभाग क्रमांक 17च्या सदस्याकरिता आरक्षण सोडत सकाळी 11 वाजता काढण्यात आली आहे. पीठासीन अधिकारी म्हणून उमरेड उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण यांची उपस्थिती होती. यामध्ये प्रभाग क्रमांक 1 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 2 सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 3 अनुसूचित जमाती, प्रभाग क्रमांक 4 अनुसूचित जाती, प्रभाग क्रमांक 5 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 6 सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 7 अनुसूचित जमाती महिला, प्रभाग क्रमांक 8 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, प्रभाग क्रमांक 9 सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 10 अनुसूचित जाती महिला, प्रभाग क्रमांक 11 अनुसूचित जाती महिला, प्रभाग क्रमांक 12 नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रभाग क्रमांक 13 नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रभाग क्रमांक 14 नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रभाग क्रमांक 15 नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रभाग क्रमांक 16 आणि प्रभाग क्रमांक 17 अनुसूचित जातीकरता सोडत काढण्यात आली आहे. यावेळी मुख्याधिकारी मिलिंद साठाणे, नगरपंचायतचे अधिकारी आणि विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. राजेश जांभुळे, सी 24 तास, नागपूर.